मराठा विद्याप्रसारक समाज, KTHM महाविद्यालय, मराठी विभाग, वर्ग FYBCom, सत्र पहिले, अभ्यासपत्रिका भाषा, साहित्य आणि कौशल्य विकास, अभ्यासपुस्तिका उत्कर्षवाटा. विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापिका माधुरी गवळी. आपण व्हिडिओ क्रमांक 10मध्ये मार्ग शोधताना या पाठाचे निम्म्या भागाचे अभिवाचन ऐकले. व्हिडिओ क्रमांक 11मध्ये आपण या पाठाचे म्हणजे मार्ग शोधताना याचे उर्वरित भागाचे अभिवाचन ऐकणार आहोत. तत्पूर्वी लेखिकेचा परिचय. नीलिमा मिश्रा. मार्ग शोधताना या पाठाच्या लेखिका आहेत नीलिमा मिश्रा. नीलिमा मिश्रा मॅगसेसे पुरस्कार विजेत्या. नीलिमा मिश्रा यांचा जन्म जळगाव जिल्ह्यातील बहादूरपूर या गावी झाला. पुणे विद्यापीठातून क्लिनिकल सायकॉलॉजी या विषयात MA केले. त्यांना रेमन मॅगसेसे पुरस्कार आणि पद्मश्री पुरस्कार देऊन गौरविण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीने आपण लेखिकेचा परिचय बघितला. आता आपण उर्वरित पाठाच्या उर्वरित भागाचे अभिवाचन ऐकणार आहोत. आपण मागील व्हिडिओमध्ये निम्म्या भागाचे अभिवाचन ऐकलेले आहेत. पुढे विनोद आणि हेमराज हे दोघेही काम सुरू होण्याआधीच भेटलेले कार्यकर्ते. त्यांच्यासमोर अनेक विषयांवर अक्षरशः तासनतास विचार मांडले, चर्चा केली. त्यांनीही त्या त्या विचारांवर, मार्गावर भरोसा ठेवला. त्यांचा भरोसा ही माझ्यासाठी ताकद ठरली आणि म्हणूनच का असेना, प्रत्येक भेटणाऱ्या व्यक्तीने निर्माण केलेल्या शंकांमुळे कसे होणार, कसे शक्य आहे इत्यादींचा थोडाही नकारात्मक परिणाम झाला नाही. बालपणापासून गाव जवळून बघितले होते. तेथेच वाढले असल्याने गावकऱ्यांशी बोलण्याची पद्धत, वागण्याची पद्धत तसेच त्यांच्या स्वभावाची जाणही होती. म्हणूनच कदाचित गावात काम करण्याआधी कुठल्याही प्रकारचे आश्वासन दिले नाहीत किंवा स्वप्नही दाखवले नाहीत. त्यापूर्वी अनेक जणांनी विकासाच्या नावाखाली फक्त स्वप्न दाखविण्याचे व आश्वासनं देण्याचे काम केले. केवळ भाषणे दिली. त्यासाठी प्रत्यक्ष कार्य मात्र झाले नसल्याने भाषणांवर लोकांचा विश्वास बसेल का ही शंकाच होती. म्हणून फारशी चर्चा न करता शाळेतील गुरुजनांना घेऊन संस्थेची स्थापना केली. गावात त्यावेळी संगणक उपलब्ध नव्हते, म्हणून संगणक प्रशिक्षणाने कार्याची सुरुवात केली.
हे कार्य सुरू झाल्यावर एक दिवस शेतात काम करणारी एक स्त्री येऊन भेटली. म्हणाली की तुम्ही काहीतरी वेगळं करणार आहात असं दिसतं आहे. मग स्त्रियांसाठी कार्य का करत नाहीत? आपला परिसर दुष्काळग्रस्त आहे. इथे 4 महिने जेमतेम काम असतात व 8 महिने बेकारी. रोजगार मिळवण्यासाठी काहीतरी केलं तर गावातील स्त्रियांना खूप मोठी मदत होईल. तिने सांगितलेली समस्या सोडविण्यासाठी बचत गटामार्फत स्त्रियांसाठी कार्य करावे असे ठरवले. त्यावेळी भारतीय स्टेट बँकेने बचत गट बांधणीविषयी माहिती दिली. आम्ही बचत गट बनविण्यासाठी स्त्रियांच्या सभा घेऊ लागलो. पहिल्याच सभेच्या वेळी स्त्रियांचा आक्रोश बाहेर पडला. काही लोकांनी लकी ड्रॉच्या माध्यमातून अनेक जणांना लुबाडले होते. एकंदरीत गावातील बायकांचा कोणावरही भरोसा राहिलेला नव्हता. आम्ही त्यांना बचत गटाची सविस्तर माहिती सांगितली. तुमचाच पैसा तुमच्याच बँक खात्यात जमा होणार व त्यातून एकमेकांना अल्प दराने कर्ज देऊन आपापल्या गरजा पूर्ण करता येणार असे समजावले. आम्ही गावातले असल्याने एकदा त्यांच्यावरही विश्वास ठेवून पाहू या असे स्त्रियांना वाटले व या कार्याची चळवळ सुरू झाली. या दरम्यान वेगवेगळ्या गरजा असलेले लोक भेटायला येऊ लागले. येणाऱ्या लोकांच्या जास्तीत जास्त गरजा या पैशाशी निगडीत होत्या. लोकांना त्यांच्या गरजा भागविण्यासाठी पैसा हवा होता व घेतलेला पैसा ते परत करण्यासही तयार होते. आश्चर्य म्हणजे फुकट मदतीची कुणाची अपेक्षा नव्हती. लोकांना मुलांच्या शिक्षणासाठी, मुलींची लग्नकार्य, घरातले आजारपण, शेती व्यवसाय सुरू करणे या आणि अशा वेगवेगळ्या गरजा होत्या. याचाच अर्थ अर्थव्यवस्थापनेची गरज लोकांना होती. याचे दोन पैलू होते. एक म्हणजे कर्जव्यवस्था व दुसरे म्हणजे रोजगार व्यवस्था. बचत गट स्थापनेच्या वेळी बचत गटाचे काय काय फायदे आहेत असा प्रश्न स्त्रियांकडून विचारला जाई. आपल्याच बचतीतून अल्प व्याजदराने आपल्या स्वतःला कर्ज उपलब्ध होते. त्याचबरोबर आपली बचतही होत असते. सामूहिकरित्या आपल्याला उद्योगही करता येतात असे त्यावेळी स्पष्ट केले. आपल्याला उद्योगही करता येतात असे सांगितल्यावर कोणते उद्योग करणार हा प्रश्न त्यांच्याकडून आला. उद्योगाचा आम्हालाही अनुभव नाही व त्यासाठी आमच्याकडे पैसेही नाहीत. त्यामुळे तुम्ही घरात जे वेगवेगळे पदार्थ बनवतात तेच पदार्थ तयार करून त्यांची विक्री करू या व त्यासाठी आवश्यक भांडवलसुद्धा तुम्हीच जमवा असे आवाहन त्यांनी केले.
श्री स्वामी समर्थ बचत गटातील 14 स्त्री सदस्यांनी त्यानुसार काम करण्याचे ठरविले. 2004ला प्रत्येकीने 200-200 रुपये जमा करून 33 प्रकारचे खाद्यपदार्थ बनविले. 2001 पासून सलग 3 वर्ष कमी पावसामुळे लोकांची आर्थिक स्थिती हलाखीची झाली होती. अशा स्थितीत घरातून 200 रुपये काढणे हे सुद्धा एक आव्हानच होते. तसे त्या काळात स्त्रिया केवळ शेतात काम करण्यासाठीच घराबाहेर पडत. अशा काळात 14 स्त्रियांनी प्रथमच विविध खाद्यपदार्थ बनविण्यासाठी घरातून बाहेर पडणे हे महत्त्वाचे पाऊल होते. त्यांनी खाद्यपदार्थ तर बनविले, मात्र ते विकणार कसे हा प्रश्न होता. त्यासाठी प्रदर्शन मांडायचे ठरले. प्रदर्शनात आपापल्या आपापल्याच वस्तूंची विक्री करण्यासाठी गावासमोर उभे राहावे लागणार ही कल्पनाच त्यांना पटेना. गावातील लोक, घरातील लोक काय म्हणतील अशा शंकांनी त्यांना घेरले. त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी आम्ही थोडे कठोर झालो. त्या सगळ्या जणींना स्पष्टपणे सांगितले की तुम्हाला प्रदर्शनात वस्तू विक्रीसाठी उभे राहायचे नसेल तर आम्ही प्रदर्शनच रद्द करतो. अशी भूमिका घेतल्यावर मात्र स्त्रियांनी विचार केला की आता या निमित्ताने घरातून बाहेर पडलो आहेतच तर अजून काही पावले पुढे चालायला हरकत नाहीत. असा विचार करून त्या सगळ्या जणींनी वस्तू विकण्यासाठी उभे राहण्याची तयारी दर्शविली. प्रत्येकीजवळ विशिष्ट वस्तू काही संख्येने देण्यात आली. त्या वस्तू विकल्यानंतर प्रत्येकीकडून किती रक्कम येणे अपेक्षित आहेत हे सांगण्यात आले. त्यामुळे वस्तूंची संख्या व त्यांची विक्री करून येणारे अपेक्षित मूल्य याकडे त्यांचे लक्ष वेधले गेले आणि त्यामुळे आपल्याकडे कोण बघतंय, कोण काय म्हणतंय या गोष्टीवरून त्यांचे लक्ष आपोआपच हटले. ते पाहून आम्हालाही एक धडा मिळाला तो म्हणजे आपण जर प्रत्यक्ष कार्यात गुंतलेलो असलो तर अनावश्यक प्रश्न डोक्यातच येत नाहीत. हे प्रदर्शन पाहून गावातील इतर स्त्रियांना प्रेरणा मिळाली. आम्हालाही या कार्यात सहभागी व्हायला आवडेल अशा प्रतिक्रिया इतर स्त्रियांकडनं येऊ लागल्या. दरम्यान 100 स्त्रियांना संगणक शिकविण्याचा एक उपक्रम आम्हाला मिळाला. यातही स्त्रियांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतला. त्यांचा आत्मविश्वास पाहता आम्हालाच त्यांच्यासाठी काम करणे हे आव्हान वाटू लागले. आता स्त्रियांनी आपल्या गरजा मांडण्यास सुरुवात केली. काहींनी सांगितले, भरतकाम प्रशिक्षणाची सोय झाली पाहिजे, आमच्या मुलींना त्याचा लाभ घेता येईल. आम्ही त्याचप्रमाणे सोय केली. पण आश्चर्य म्हणजे त्यांनी मुलींना न पाठवता त्यांनी स्वतःच शिकण्यास प्रारंभ केला. मुली का नाही येत असे विचारल्यावर त्यांनी सांगितलं, मुली शिकतील त्यांच्या सासरी जाऊन, आमचं काय, वय झालंय, आम्हाला कोण शिकवेल, आम्हालाही शिकायचंय. त्यांच्या उत्तराने प्रौढ स्त्रियांचे प्रश्न समजले.
ॲनी गॉडफ्रे या पारोळा तालुक्यात रत्नापिंपरी गावाजवळ तपोवन केंद्र चालवतात. वैदिक शास्त्रातील अग्निहोत्र, वैदिक शेती अशा अनेक शास्त्रांचा त्या अवलंब करतात. भारतातील अनेक भागातील लोकांना त्यांचे प्रशिक्षण देऊन व प्रचार व प्रसार करतात. ॲनी गॉडफ्रे आपल्या परदेशी पाहुण्यांना घेऊन बहादूरपूरला आल्या होत्या. तेव्हा त्यांनी प्रौढ स्त्रियांना भरतकाम करताना बघितले. त्यांची शिकण्याची उत्स्फूर्तता पाहून त्यांनी या स्त्रियांना भरतकामाचे मोठे व दीर्घकाळ काम उपलब्ध करून दिले. एकदा 500 जणींची सभा भरली होती. या सभेत आपल्याला काय काय काम करता येईल याची चर्चा सुरू होती. त्या चर्चेस उपस्थित असलेल्या अशिक्षित स्त्रियांनी आम्हाला गोधडीशिवाय काही येत नाही, ती बनवू का, असं विचारलं. त्यांच्याच सूचनेनुसार गोधडी बनवण्यास सुरुवात केली. गोधड्या विक्री करू लागलो. दरम्यान जर्मनीमधून 100 गोधड्यांची ऑर्डर आम्हाला मिळाली. मात्र त्यांनी सांगितलेल्या डिझाईन आम्हाला जमल्या नाहीत आणि आमची ऑर्डर रद्द झाली. हे समजताच ॲनी गॉडफ्रे या पुन्हा मदतीला धावून आल्या. त्यांनी पाश्चिमात्य देशांमध्ये चालणारी रंगसंगती व कापडाविषयी मार्गदर्शन केले. त्यांनी स्वतः गोधडीच्या विविध डिझाईन शिकवल्या. त्यानंतर या गोधड्या देशातच काय तर परदेशी लोकांनाही आवडू लागल्या. या गोधडी उद्योगातून हजारो जणींना रोजगार मिळाला. आमच्या आदर्श गावाच्या संकल्पनेस आम्ही ग्रामरचना प्रकल्प असं संबोधतो. त्यासाठी बहादूरपूर व शिरसोंदे या गावाचे 55 गल्लीमध्ये विभाजन करण्यात आले असून प्रत्येक गल्लीमध्ये 5 स्त्रियांची समिती स्थापन करण्यात आलेली आहे. ही समिती आपल्या गल्लीची कामगिरी वाढविण्यासाठी प्रयत्नशील असते. शौचालय बनवणे, वृक्ष लागवड, परिसर स्वच्छता, बचत गट नियमित चालविणे, उद्योग वाढविणे, रूफ वॉटर हार्वेस्टिंग, प्रत्येक स्त्री व तिच्या कुटुंबाच्या आरोग्याकडे लक्ष ठेवणे आदी लोकसहभागातून लोकविकासाचा आमचा प्रयत्न आहे. गोधडी व भरतकाम उद्योगातून येथील स्त्रियांना रोजगार मिळाल्यावर उद्योगाची इतर अनेक द्वारे खुली झाली. उदाहरणार्थ पेटीकोट बनविणे, त्याला रंग देणे, पटियाला पॅन्ट, सलवार, कुर्ता तयार करणे इत्यादी व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू होऊन हजारो स्त्रिया आपल्या पायावर उभ्या राहू लागल्या. त्यातून त्या आपल्या कुटुंबांना आर्थिक मदत करण्यात सक्षम होऊ लागल्या. याशिवाय आपल्या परिसराची अर्थव्यवस्था मजबूत करण्याचे कार्यही होतेच. दिल्ली, मुंबई, बँगलोर, पुणे, शेगाव अशा वेगवेगळ्या भागांमधून शेतकऱ्यांसाठी अर्थव्यवस्था उभ्या राहू लागल्या. यामध्ये काही अर्थसहाय्य करणाऱ्या संस्था शेतकऱ्यांची परिस्थिती समजवून घेत परतफेडीसाठी होणारा विलंब लक्षात घेऊ लागल्या. त्यामध्ये प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल संजय शिलगीकर यांचा. 2004पासून शेतकरी बंधूंसाठी विविध संस्थेमार्फत अर्थसहाय्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत आणि आजही शेतकऱ्यांसाठी कायमस्वरूपी अर्थसहाय्य देणारी व्यवस्था उभी करण्यासाठी धडपडत आहोत. शेतकऱ्यांबद्दल किंवा शेतीबद्दल अनेक तज्ज्ञ वेगवेगळे विचार मांडतात. मात्र शेतकऱ्यांना जाणून घेणारी, त्यांचे प्रश्न प्रत्यक्ष पाहणारी, अनुभवणारी व्यक्तीच त्यांना समजू शकते. पाऊस आपल्या हातात नाहीत. कधी सुका दुष्काळ तर कधी ओला दुष्काळ. बाजारभाव आपल्या हातात नाहीत. दरवर्षी बियाणे, खतं, मजुरी यांचा खर्च वाढत जातो. मात्र येणाऱ्या उत्पादनाचे भाव त्या प्रमाणात वाढत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्याचे प्रश्न वाढतच आहेत. त्यावर आमच्या परीने मदत म्हणून आम्ही शेकडो शेतकऱ्यांना कूपनलिका, ठिबक सिंचन, जलवाहिन्या, शेती साहित्य, अवजारे यासाठी अर्थसहाय्य केले. यातून मिळालेल्या अनुभवाने शेतकऱ्यांसाठी एक मॉडेल तयार केले. मात्र तयार केलेल्या मॉडेलसाठी सहाय्य मिळवणं कठीण गेले. कारण प्रत्यक्ष मदतीसाठी, उपायांसाठी फारच थोडे हात पुढे येतात. शेतकरी बंधूंसाठी किती लिहिणार आणि काय लिहिणार? रोजच विविध माध्यमातून विचार मांडले जातात. त्यापलीकडे आमच्याकडे सांगण्यासारखे काही नाहीत असे वाटते. मात्र शेतकऱ्यांशी चर्चा करून तयार केलेल्या मॉडेलवर आम्ही काम करत आहोत. यासाठी व्यवस्था उभी करण्याचा प्रयत्न करीत आहोत. यातून शेतकऱ्यांचे प्रश्न कायमस्वरूपी सुटतील अशी आशा करतो. शेतकऱ्यांना जाणून घ्यायचे असेल तर सर्वप्रथम आवश्यक आहे ते अन्नदाता म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवणे व तो विश्वास ठेवून सध्याची व पुढील पावले आमच्याकडून उचलली जात आहेत. हे पाऊल उचलताना निसर्गाने शेतकऱ्याबरोबर केलेला खेळही ध्यानी घेतला आहे. कधी सुरुवातीचा पाऊस कमी, त्यासाठी शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागते. कधी शेवटचा पाऊस कमी, त्यामुळे 40 ते 50% उत्पादनात घट होते. कधी गारपीट तर कधी वादळाने शेतातील काडी न काडी बरबाद होते. यावर्षी तर पाऊसच नाहीत. अशा स्थितीत शेतकरी काय नियोजन आणि व्यवस्थापन करतील? म्हणून शेतकऱ्यांवर भरोसा ठेवून त्यांच्या गरजा पूर्ण करा अशी सर्व जबाबदार घटकांना आमची विनंती आहे.
या कठीण परिस्थितीत शेतकऱ्यांसाठी आम्ही जे मॉडेल तयार करीत आहोत त्यासाठी आपण सर्वांनी मदतीचा हात द्यावा असे आवाहन करीत आहोत. मात्र हो, यासाठी आपणास शेतकरी जे उपाय सुचवितात त्यावर विश्वास ठेवायला हवा. आम्ही आमच्या पातळीवर प्रयत्न करतो आहोतच. त्यातलाच एक ग्रामरचना प्रकल्प. उद्योग व आर्थिक सहाय्य यामुळे घराघरात पैसा येऊ लागला आहे. त्यामुळे त्या पातळीवर प्रयत्न चालूच राहिले आहेत. तसेच आदिवासी शेतकरी बंधूंची सावकाराकडून जमीन सोडवणे, आदिवासी भागातील डोंगराळ क्षेत्रात तेथे वीज पोहोचली नाहीत अशा 3500 घरांमध्ये सेल्कोच्या माध्यमातून घराघरात सौर ऊर्जेचे दिवे पोहोचविणे, घराघरांमध्ये शौचालय बनविणे, सामूहिक शौचालयांचे अभिनव उपक्रम राबविणे अशी कामे चालू झाली. अशातच आदर्श गाव निर्मितीचे स्वप्न पूर्ण करण्याचे राहिले. आदर्श गावाबाबतीत आमच्या कल्पना मात्र थोड्या वेगळ्या आहेत. यामध्ये काही कालावधीपुरता प्रयत्न करणे असे नसून आदर्श व जबाबदार जीवनशैली ही कायम स्वरूपाचीच होऊन त्यातून निर्माण होणारी आदर्श संस्कृती पिढ्यानपिढ्या चालेल अशी योजना आहे. त्यामुळे ही योजना वेळखाऊ व संथ गतीची आहे. आमच्या आदर्श गावाच्या संकल्पनेस आम्ही ग्रामरचना प्रकल्प असे संबोधतो. ग्रामरचनेचे कार्य बहादूरपूर व शिरसोंदे या दोन्ही गावांमध्ये राबविले जात असून या दोन्ही गावांचे 55 गल्लींमध्ये विभाजन करण्यात आलेले आहे. या प्रत्येक गल्लीमध्ये 5 स्त्रियांची गल्ली समिती स्थापन करण्यात आली असून प्रत्येक गल्ली समिती आपल्या गल्लीची कामगिरी वाढविण्यासाठी प्रयत्नशील असतात. प्रत्येक गल्लीत पंधरवड्याला बैठक होत असते. या बैठकीत गल्लीतील कामाची आखणी करण्यात येते. ग्रामरचनेत समाजासाठी विविध व्यवस्थांची सोय करण्यात येते. मात्र या व्यवस्थेचा लाभ घेण्यासाठी लोकांना काही आदर्श निकषांचे पालन करणे गरजेचेच आहे. उदाहरणार्थ शौचालय बनवणे, वृक्ष लागवड, परिसर स्वच्छता, बचतगट नियमित चालवणे, उद्योग वाढविणे, लोकसहभाग, रूफवॉटर हार्वेस्टिंग, स्त्रियांचे रक्तातील हिमोग्लोबिनच्या प्रमाणाकडे लक्ष ठेवणे, कुटुंबाच्या आरोग्य तथ्यात असलेल्या व्यायामाचे पालन करणे, पंधरवाड्यातील बैठकीतील उपस्थिती इत्यादी. ज्यानुसार निकषाचे किती पालन केले जाते त्यानुसार व्यवस्थांचा लाभ मिळवता येतो.
जसे पिण्याचे शुद्ध पाणी, पाणी शुद्धीकरण यंत्राद्वारे शुद्ध केलेले अल्प दरात पुरविण्यात येते. ज्या कुटुंबांनी सर्व आदर्श निकषाचे पालन केले आहे त्यांना काही प्रमाणात मोफत पिण्याचे शुद्ध पाणी देण्यात येते. शाळेतील विद्यार्थ्यांना कौशल्य शिक्षण व मूल्य शिक्षण देऊन एक जबाबदार नागरिक बनविण्यासाठी संधी उपलब्ध करून देणे, त्यासाठी बालसभा, अभ्यासवर्गही घेतले जातात. लोकसभातून लोकविकासाचा हा प्रयत्न सुरू तर झाला आहे. ही कामे करताना ज्या लोकांनी मार्गदर्शन व आर्थिक सहाय्य केले त्या लोकांचा उल्लेख केल्याशिवाय या कामाचे लिखाण पूर्ण होणे अशक्यच आहे. आज सरकारी मदतीशिवाय 2000 पासून ते आजपर्यंत जी कामे होत आहेत त्याचे श्रेय रमेशजी कचोलिया यांना जाते. त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला. डॉक्टर SS Kalbag सरांनी समाजाबद्दलची जी दृष्टी दिली तेही योगदान मोठेच आहे. याशिवाय श्री गजानन महाराज संस्थेचे शिवशंकर भाऊ पाटील, संजय शेलगीकर, रमेश पानसे सर, बाबूभाई ठक्कर, जितूभाई कुटमुटिया, हरीश हांडे, रावसाहेब बडे, उदय महाजन, शशिकांत धामणे, भगवान अमृतकर यांचे अनमोल मार्गदर्शन सतत मिळत राहिले आहे व अजूनही मिळत आहे. डॉक्टर जगन्नाथ वाणी यांचे योगदान आम्ही कसे विसरणार? यांच्यासह भवरलालजी जैन यांनीही योग्य मार्गदर्शन करून हे कार्य पुढे चालू ठेवण्यास मदत केली. आम्ही फक्त कलाकार म्हणून काम करताना दिसतो, मात्र वर नमूद केलेल्या या सर्व मंडळींनी निर्माता निर्देशक म्हणून भूमिका निभावल्या व निभावत आहेत. माता पित्यांचे ऋण, आशीर्वाद, संस्कार व त्यांनी दिलेली संधी यामुळेच चांगले लोक भेटले आणि अनेक वाटा सुलभ झाल्या. ध्येय डोळ्यासमोर आहे. ध्येयपूर्तीसाठी प्रक्रिया सुरू आहेत. चांगले लोक भेटत आहेत. पुढील योजना पूर्ण फळाला जातील असे स्पष्ट चित्र दिसत आहे. सुरुवातीच्या काळात ज्या स्त्रिया घरातून बाहेर पडण्याबाबत साशंक असत त्याच स्त्रिया आता आज आपल्या गावातच तयार केलेल्या कपड्यांच्या व इतर वस्तूंच्या मार्केटिंगसाठी दूरदूरच्या गावी जात आहेत व त्यातून चांगले उत्पन्न मिळवत आहेत. एवढेच नव्हे तर ठिकठिकाणच्या गरजू स्त्रियांनाही या प्रवाहात आणत आहेत. हे प्रवाह असेच सुरू राहावेत, राहतील हीच प्रार्थना. विद्यार्थी मित्रांनो, आपण मार्ग शोधताना या पाठाचे अभिवाचन व्हिडिओ क्रमांक 11मध्ये पूर्णपणे ऐकले. व्हिडिओ क्रमांक 12मध्ये या पाठाचे विश्लेषण आपण बघणार आहोत. धन्यवाद.